नमस्कार, तुमचे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण करत आहोत भरली भेंडी. तर भरली भेंडी ही सर्वांचेच आवडते असते, लहान मुलांना खूप आवडते. तर नवनवीन प्रकारच्या अशा भाज्या जर केल्या तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने तर मुलं नक्कीच आवडीने खातील. तर चला करूया आज भेंडी. तर मस्तपैकी अशी भेंडी मी धुवून घेतलेली आहे, कोवळी कोवळी भेंडी घेतलेली आहे भरलेली भेंडी करण्यासाठी. तर स्वच्छ धुवायची आणि कापडाने पुसायची, सुक्या कापडाने, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. तर आता आपण ही भाज्या भाजी काढून घेऊया ताटामधली आणि ह्याला पुसून घेऊयात. आमच्या घरी तर भेंडी खूप आवडते. भरली भेंडी केली का सगळेजण आवडीने खातात, अगदी भाजी न खाणारेसुद्धा आवडीने भाजी खातात. तर आता सगळी भेंडी आपण पुसून घेऊया आणि कट करून घेऊया. तर कट करायची आपल्याला उभ्या उभ्या आकारामध्ये कट करायचे आहे, मधून एक भेग मारायची आहे तर भरली भेंडी करण्यासाठी. आणि जर खूप मोठ्या भेंडी असतील तर दोन तुकडे केले तरी चालतील. हे छोटे छोटे भेंडी आहे म्हणून मी तुकडे केले नाही आहे जास्त, तशीच अख्खी पूर्ण भेंडी घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण सगळी भेंडी चिरून घेऊयात. आता यासाठी आपण मसाला तयार करूया भेंडीमध्ये भरण्यासाठी. तर मी घेतलेले आहे एक वाटी शेंगदाण्याचं कूट, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे. घरामधलं काळा मसाला, हळद, मीठ, लाल तिखट हेच घरातले साहित्य आपल्याला घ्यायचं आहे यामध्ये. आणि घरच्या साहित्यामध्ये अशी छान चमचमीत अशी भेंडी करायची आहे. जिरे पण टाकलेले आहे थोडंसं, चवीनुसार मीठ घालूया. सगळं मिक्स करायचं आहे आणि भेंडीमध्ये सर्व भेंडीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे कूट आहे, हा मसाला आहे, हे सर्व भरून घ्यायचं आहे. एक नंबर अशी भेंडीची भाजी होती, नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. लहान मुलांना टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता, मुले आवडीने खातात. अशा प्रकारे आपण सगळी भेंडी भरून घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता भेंडीची भाजी तयार करूया. यासाठी मी लसूण टाकलेला आहे चिरलेला, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या चिरून टाकलेल्या आहेत. यामध्ये बारीक जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि दोन मोठे कांदे आहेत ते चिरून घेतलेले आहेत मीडियम साईजचे. ते चिरलेले कांदे पण आपल्याला यामध्ये टाकायचे आणि फ्राय करायचे. तर एक नंबर अशी झणझणीत अशी भेंडीची भाजी होणार आहे. छान कांदा फ्राय करायचा.
तर आता कांदा छान फ्राय झालेला आहे, आपण टाकूया भेंडी यामध्ये आणि छान परतून घेऊयात. याला पाणी वगैरे काही घालायचं नाही, वाफेमध्ये शिजवायची आहे आपल्याला ही भाजी. आता छान आपण सगळे मिक्स करून घेऊया आणि ह्याला पाच मिनटं वाफ येऊन देऊया. बारीक गॅस करायचा आहे. आता आपण बारीक गॅस करून वाफेवरती ठेवूयात भाजी. पुन्हा काढूया पाच मिनिटांनी, पुन्हा मिक्स करूया सगळे. तर तेल तेलच घातलेलं आहे यामध्ये, पाणी वगैरे काही घातलेलं नाही, खाली लागत पण नाही बघा भाजी. एकदम टेस्टी अशी भन्नाट भाजी होते. तुम्ही नक्की अशी एक वेळेस ट्राय करून पहा. भाजी शिजाय शिजायला वेळ लागतो शिजवायची बारीक गॅसवरती, पण एक चवीला एक नंबर लागते. अशा प्रकारे आपली भाजी रेडी आहे बघा, मस्तपैकी भेंडी भरलेली. नक्की तुम्ही ट्राय करा. आणि vimal_bhandare recipe चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे अशाच छान छान रेसिपी तुम्ही न नक्की पाहचाल आणि मुलांना टिफिनला देचाल. पौष्टिक अशा झणझणीत अशा घरगुती पद्धतीने भाज्या मी नक्की करत असते, नेहमी करत असते. तुम्ही पण माझे व्हिडिओ पहा आणि अशीच भाजी करा. व्हिडिओ.